नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य या ठिकाणी 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न बघा येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील चिंतामण त्र्यंबक खानोलकर. बघा, या कवीचं या ठिकाणी आरती प्रभू त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, नुसती उठाठेव खोगीर भरती ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? नुसती उठाठेव खोगीर भरती बघा ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील नुसती उठाठेव आणि खोगीर भरती. बघा, ही पुस्तके पु ल देशपांडे यांची या ठिकाणी पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, भालचंद्र नेमाडे यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळाला होता? भालचंद्र नेमाडे यांना खालीलपैकी कोणत्या एका वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील सन 2013 या वर्षी बघा भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक चौथा पहा, मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये बघा विचारलेलाच प्रश्न आहे. मराठी रंगभूमीचे जनक बघा विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी बघा आध्यात्मिक या ठिकाणी शब्द आहे, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील आध्यात्मिक या ठिकाणी शुद्ध शब्द या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दुर्विपाक या ठिकाणी शब्द आहे, तर दुर्विपाक या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. दुर्विपाक या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 वाईट परिणाम, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घुबडांची राहण्याची जागा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, घुबडांची राहण्याची जागा त्या जागेला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, घुबडांची राहण्याची जागा त्या जागेला खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना ढोली या ठिकाणी असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 8वा बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, आधी जन्मलेला शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. आधी जन्मलेला. बघा अग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा, इतिश्री होणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे इतिश्री होणे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकाच जातीचे शब्द एकापाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी कोणत्या प्रकारची विरामचिन्हे वापरतात? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्हे वापराल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्यापासून परीक्षा सुरू होईल हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? उद्यापासून परीक्षा सुरू होईल बघा या ठिकाणी वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा, उद्यापासून परीक्षा सुरू होईल केवळ वाक्य या प्रकारचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचा या ठिकाणी आपल्याला समास ओळखायचा आहे. बघा अनादी या ठिकाणी एक शब्द आहे, तर अनादी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा नत्र बहुविग्रही समास ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला उपसर्ग घटित शब्द ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा वरीलपैकी सर्व या ठिकाणी उपसर्ग घटित या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 14 बघा, संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा संकोचचा बघा विरुद्ध अर्थी शब्द विस्तार या ठिकाणी संकोच या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा फुल झाडांचा खालीलपैकी काय असतो? बघा फुल झाडांचा खालीलपैकी काय असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 फुल झाडांचा ताटवा असतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती भाषा आहे मराठी भाषेची मूळ भाषा आहे? बघा खालीलपैकी कोणती एक भाषा आहे जी भाषा मराठी या भाषेची बघा मूळ भाषा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 संस्कृत बघा ही भाषा मराठी या भाषेची बघा या ठिकाणी मूळ भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुनासिकांनाच खालीलपैकी काय म्हणतात? बघा अनुनासिकांनाच खालीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.
बघा अनुनासिकांना बघा परसवर्ण ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा आग या ठिकाणी स्त्रीलिंगी या ठिकाणी शब्द असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना सामान्य रूप या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला. बघा या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला. बघा यामध्ये बघा अतिशयोक्ती अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो नेहमीच लवकर येतो. बघा तो नेहमीच लवकर येतो या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा काळ आहे? बघा तो नेहमीच लवकर येतो. बघा रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या प्रकारचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पक्षी या शब्दाचा बघा पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा पक्षी या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा पक्षीचा बघा खग या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? बघा परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना बघा मराठी भाषेचे शिवाजी या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा देवता या ठिकाणी स्त्रीलिंगी या ठिकाणी शब्द असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील बघा शब्दाचा समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. वल्लभ. बघा या ठिकाणी शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे वल्लभ. बघा वल्लभ म्हणजे पती या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साक्षर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा साक्षर या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे साक्षर. बघा साक्षरचा निरक्षर या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी बघा उभयन्वयी अव्यय असलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 पर्याय आहेत, उभयन्वयी अव्यय या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे, परंतु या ठिकाणी बघा उभयन्वयी अव्यय असलेला तो पर्याय राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा मुंबई या ठिकाणी बघा विशेष नाम असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा दिलेल्या वाक्यापैकी या ठिकाणी आपल्याला पूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी या ठिकाणी आपल्याला पूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा मी अभ्यास केला होता बघा हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आप्पा हा शब्द बघा खालीलपैकी कोणत्या भाषेमधून बघा मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे आप्पा. बघा आप्पा बघा हा शब्द कन्नड या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू तेथून निघून जा. बघा तू तेथून निघून जा बघा हे वाक्य आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा आज्ञार्थी वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आई वडील बघा या ठिकाणी शब्द आहे, तर आई वडील बघा हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आई वडील बघा आई वडील बघा हा या ठिकाणी शब्द सामासिक या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक बघा प्रश्न क्रमांक 13वा बघा, रामाने रावणाला मारले बघा वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा रामाने रावणाला मारले बघा या ठिकाणी बघा भावे प्रयोगाचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपसर्ग बघा शब्दांना खालीलपैकी केव्हा लागतात? उपसर्ग शब्दांना खालीलपैकी केव्हा लागतात? बघा उपसर्ग बघा शब्दांना बघा पूर्वी लागतात. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजर या नामाचे या ठिकाणी आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. मांजर बघा मांजराचं बघा मांजर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोनदा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? बघा दोनदा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? दोनदा बघा दोनदा बघा या ठिकाणी आवृत्तीवाचक विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणता शब्द या ठिकाणी बघा सामान्य नाम आहे? बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा परराष्ट्र या ठिकाणी सामान्य नाम असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रामाणिकपणा या बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? प्रामाणिकपणा बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाव आहे? प्रामाणिकपणा बघा भाववाचक नाम या प्रकारचं नाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामास वनवास मिळाला. बघा या ठिकाणी बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायची आहे. ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी रामास बघा बघा चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगीताने स्वयंपाक केला. बघा या वाक्यामधलं विधेय आपल्याला ओळखायचं आहे. बघा संगीताने स्वयंपाक केला या वाक्यामधलं विधेय होईल ऑप्शन क्रमांक बघा 4 स्वयंपाक केला या ठिकाणी या वाक्यामधलं विधेय होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, तर आनंद यादव बघा झोंबी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो मुलगा खेळत आहे. बघा तो मुलगा खेळत आहे वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. तो मुलगा खेळत आहे. बघा खेळत आहे म्हणजे बघा अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लक्ष्मीकांत या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? लक्ष्मीकांत. बघा लक्ष्मीकांत बघा या शब्दामध्ये बघा बहुविग्रही समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोती या शब्दाचं अनेक वचन रूप खालीलपैकी कोणतं? बघा मोती. बघा मोती या शब्दाचं बघा अनेक वचन बघा रूप मोती. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अथवा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? बघा अथवा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.